मी RV Kakade, वनपरिमंडळ अधिकारी गुरेघर. आपल्या पांगारी, भोसे आणि भिलार या भागामध्ये बिबट्याची दहशत होती. त्या अनुषंगाने एक इन्सिडन्स झाला पांगारीमध्ये. एक वासरावर अटॅक करून वासरं मृत्युमुखी पडलं. त्याच्यानंतर ग्रामस्थांच्या मागणीनुसार आणि याच्यानुसार आपण पिंजरा लावण्याची मागणी होती. वरिष्ठ अधिकारी आमचे माननीय मोहिते साहेब, महादेव मोहिते साहेब, वनक्षेत्रपाल महाबळेश्वर यांना मी तात्काळ इंटिमेशन दिली आणि त्यांच्या वतीनं सदरचा पिंजरा लावण्याची प्रोसिजर पुढं ठेवली भोसे येथे. आणि माननीय अमोल सातपुते साहेब आणि माननीय सहाय्यक वनसंरक्षक प्रदीप रंगो साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई आपण पूर्ण केलेली आहे. ग्रामस्थ भोसे आणि यांच्या सहकार्यामुळं आज आपण इथला जो बिबट्या जो कुत्र्यावरती आणि वासरावरती जो अटॅक करत होता, तो अटॅक केलेला हे बिबट्या आपण आज जेरबंद केलेला आहे आणि तो आपण पुढील कारवाईसाठी नेऊन वेटरनरी यांच्याकडून त्यांची तपासण्या करून पुढील वरिष्ठाच्या आदेशानुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत.